तर बघा मैत्रिणींनो, जर शरीरामध्ये हिमोग्लोबिन जर कमी असेल तर डॉक्टर काय सांगतात, गूळ आणि शेंगदाणे खा. तर गूळ आणि शेंगदाणे आपल्याला खाल्ले जात नाहीत, तर त्याऐवजी आपण गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की बनवली तर भरपूर प्रमाणात आपण जर घरी बनवून ठेवली तर मुलंच काय, अगदी घरातली मोठी मंडळीसुद्धा आवडीने खातील. आता हे गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की जी आहे ती मुलांना खाऊ म्हणून पण देता येईल, आपल्याला पण मध्ये अगदी छोट्या मोठ्या भुकेसाठी आपण मध्ये खाऊ शकतो किंवा मुलांना खाऊ म्हणून डब्याला आपण चिक्की देऊ शकतो आणि मस्त खुसखुशीत अशी आपण घरीसुद्धा विकतच्यासारखी आपण ही बनवू शकतो. कमीत कमी विकत आपण साखरेचीसुद्धा आपण चिक्की गुळाची चिक्की म्हणून आपण खातो, पण जर घरी बनवली तर अगदी गूळ आणि शेंगदाण्याची आपण चिक्की तशीच करू शकतो. तर आता पहिल्यांदा बघा मी 2 वाटे शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत. गॅसवरती मोठी कढई ठेवली आणि मंद गॅसवरती आपण आता शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजतात आहेत तोपर्यंत आपण गूळ चांगला चिरून घेतलेला आहे. तर 2 वाटी शेंगदाण्यासाठी आपल्याला 2 वाटी गूळ लागेल. तर मी चिरून घेतला आहे, तुम्ही खिसूनही घेऊ शकता किंवा फोडूनही घेऊ शकता, पण अगदी बारीक फोडून घ्या एकसारखा, म्हणजेच गुळाचा पाक करायला आपल्याला सोपा जाईल. तर मंद गॅसवरती आपण आता इकडे बघा शेंगदाणे छान असे भाजत आलेले आहेत. तर भाजले म्हणून कसे समजायचे, अगदी हलकेसे काळे डाग पडतात आणि तडतड आवाज येतो, शेंगदाणा एक एक फुटला पण जातो. अशा पद्धतीने मंद गॅसवरती आपल्याला एकसारखे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता छान अशी तडतड आवाज जेव्हा बंद होईल तेव्हा गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे मी थंड करून घेतले. आता हलक्या हाताने आपण हा चुरगळले की बघा त्याची साल निघती, त्याची टरफलं निघतात आणि जोरात दाब दिला की त्याच्या 2 पाकळ्या होतात. तर अशाच पद्धतीनेच त्याचे साल काढून आपण 2-2 पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला पाक वगैरे करण्यापूर्वी आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची. आपण पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि जास्त प्रमाणात आहे म्हणून अजून दुसऱ्याही एखाद्या लाकडी आपण जे चॉपर आहे त्याला पण तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण इकडे गॅसवर पुन्हा कढई ठेवली. आता 3 ते 4 चमचे आपण साजूक तूप त्यामध्ये टाकलेलं आहे. आता त्यात आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर 2 वाटी गूळ आहे, तर अगदी बारीक चिरलेला आहे, म्हणजे पाक आपला व्यवस्थित एकसारखा गूळ त्यामध्ये मिक्स होऊन पाक व्यवस्थित होईल. तर आता मंद गॅसवरती हा एकसारखा आपण हलवून घ्यायचा आहे. गॅस अजिबात सोडायचा नाही, कारण एकदा जर गूळ त्यामध्ये विरघळला की पाक व्हायला जास्त वेळ लागत नाही आणि पाक जर पुढे गेला तर आपली चिक्की अगदी कडक होईल. त्यामुळे मंद गॅसवरतीच ही प्रोसेस करायची आपल्याला. तर बघा आता हा गूळ जो आहे तुपामध्ये चांगला विरघळायला सुरुवात झालेली आहे. बघा आता हे तुम्ही बघू शकताय, छान असा पातळ व्हायला लागला आहे.
तर बघा आता हळूहळू छान आता चांगला विरघळला आहे, एकदम पातळ झालेला आहे. त्यातल्या सगळ्या गुळाच्या ज्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या मोडल्या गेलेल्या आहेत. तर आता जवळपास आपण 2 ते 3 मिनिट असाच पाक हलवायचा आहे. तर बघा आता त्याला बबलसुद्धा यायला सुरुवात झाली. आता जवळपास आपली हे पाक तयार करायला आपण जवळपास 3-1 मिनिट झालेली आहेत. आता आपण चेक करायला सुरुवात करायची. तर एका भांड्यामध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. आता त्यात थोडासा हा पाक टाकायचा आहे. आता बघू शकताय आपण आता तर तो एकजीव होतोय, एकत्र होतोय, पण कडक अजून झालेला नाही. बघू शकताय त्याची अशी गोळी बनते पण कडक नाही, म्हणजेच आपला पाक अजून तयार झालेला नाही. तर बघा अजून थोडा वेळ आपण एक एक मिनिटांनी आता चेक करायचं आहे. तर पुन्हा 1 मिनिट आपण पाक हलवून घेतला आहे, पुन्हा आपण तसाच चेक करायचा आहे. तर गॅस मंदच ठेवायचा आहे, जास्त पाक पुढं जायला नको म्हणून. तर आता बघा थंड झाल्यानंतर पाक अगदी कडक झाला आहे बघा, आणि पाण्यामध्ये सोडल्यानंतर त्याचा टणकणे आवाज येतोय, कडक आवाज येतोय, म्हणजेच आपला पाक अगदी चांगला परफेक्ट झालेला आहे चिक्कीसाठी. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता हे शेंगदाणे त्यामध्ये टाकलेत. तर आता प्रत्येक शेंगदाण्याला गूळ लागला पाहिजे अशा पद्धतीने सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस मात्र आपल्याला झटपट करायची इथून पुढे. तर जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच हे जे मिश्रण आहे ते पातळ असतं, नंतर थंड व्हायला सुरुवात झाली की लगेच घट्ट होतं आणि नंतर आपल्याला चिक्की बनवता येत नाही. म्हणून एकदा गरम आहे, गॅसवर आहे, गॅस मी मात्र बंद केलेला आहे. आता गॅसवर आहे तोपर्यंतच आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, सगळे शेंगदाण्याला पाक लागला पाहिजे. तर बघा आता मस्त एकजीव झालेलं आहे. आता आपण पोळपाटाला जे तूप लावलेलं आहे त्यावरती आता हे निम्मं मिश्रण मी काढून घेते आणि निम्मं जे चॉपरवर काढून घेणार आहे. तर आता मी लाटण्याला सुद्धा तूप लावलेलं आहे, लाटण्याच्या साह्याने सुद्धा आपण लाटू शकतो. तर बघा जर लाटण्याला चिकटायला लागलं तर आपण दुसरीसुद्धा एक प्रोसेस करणार आहोत. एक मी प्लेट घेते, त्याला एक खालून थोडंसं तूप लावलेलं आहे आणि त्यानेच पसरवून घेते. तर बघा त्याने छान असं पसरवलं जातं आणि व्यवस्थित वरून प्लेन असं होतं, मस्त चकाकी येते ह्या चिक्कीला. तर एकसारखं आपल्याला बघा जेवढं जाड ठेवायची चिक्की, जेवढी पातळ ठेवायची त्या पद्धतीने आपण पसरवू शकतो. तर बघा चॉपरवर आणि पोळपाटावरती दोन ठिकाणी मी ही चिक्की चांगली पसरवून घेतली आणि गरम आहे तोपर्यंत सुरीने त्याला आता छान अशा वड्या करून घ्यायच्या, म्हणजे मार्किंग करून घ्यायचं आहे.
आता हे थंड व्हायला लागतं, लगेच थंड व्हायला लागतं, त्यामुळे ही प्रोसेस जराशी झटपट करायची. तर बघा आता थोड्या वेळाने एखाद्या 2 मिनिटांनी आपण आता ही जी लाटलेली पोळी आहे याची तर ती काढून घेऊयात, कारण जर थंड झाल्यावरती कदाचित ही पोळपाटाला चिकटूसुद्धा शकते, त्यामुळे एकदा काढून घ्यायची ही. तर अजून थोडंसं गरमच आहे, त्यामुळे बघा लवचिक आहे अजून. तर आता खालची बाजू जेव्हा थंड करायची असेल तर आपण आता पुन्हा ही थोडीशी पलटी करून घेऊयात ही पोळी, म्हणजे दोन्ही साईडनी छान अशी थंड झाल्यानंतर कडक होते. तर बघा आता दोन्ही याच्यावरच्या मी पोळी पलटी करून घेतली आणि बघा आता ही छान अशी थंड झाली की हलक्या हाताने लगेच आपल्याला ह्या चिक्कीच्या वड्या पडतात. तर मस्त खुसखुशीत अशा आपल्या चिक्क्या तयार झालेली आहे. अगदी मार्केटमधून जसं आणतो त्याच पद्धतीने त्याच चवीचे आपण घरीसुद्धा भरपूर प्रमाणात आपण ही घरी करू शकतो आणि मनसोक्त मुलांनाही खाऊ म्हणून देऊ शकतो, आपणही खाऊ शकतो. छोट्या मोठ्या भुकेसाठी हे आपण घरात करून ठेवलं तर मुलांच्या शरीरासाठी गूळ आणि शेंगदाणे चांगले असतात, त्यामुळे हा जरी खाऊ दिला तरी अगदी चांगला आहे. आणि उपवासासाठी मेन म्हणजे आपण उपवासासाठी सुद्धा हे करू शकतो, म्हणजे पोटभरीला सुद्धा चांगलं आहे, मध्ये मध्ये खाण्यासाठी सुद्धा. तर बघा आपली चिक्की खाण्यासाठी तयार झालेली आहे, अगदी मस्त खुसखुशीत. शेंगदाणे भाजण्यावरच आपली ही चिक्की अवलंबून असते. मस्त खरपूस जर शेंगदाणे भाजले गेले तर मस्त अशी आपली ही चिक्की तयार होते. आणि गुळाचा पाकसुद्धा व्यवस्थित जर केला तर ही चिक्की एकदम छान होते. जर पावसाळ्याच्या दिवसामध्ये मात्र ही चिक्की जर थोडीफार उघडी राहिली तर ती थोडी चिकट होते, त्यामुळे एकदम हवाबंद डब्यामध्ये तुम्ही थंड झाल्यानंतर ही भरून ठेवा आणि लागेल तेव्हा तेवढाच डबा उघडून पुन्हा काढून पॅक बंद झाकण्याच्या डब्यामध्ये हे ठेवून द्या. तर बघा ही चिक्की आपली अगदी छान मस्त त्याला ग्लेज आलेला आहे, मस्त चकाकी आलेली आहे आणि छान अशी आपली ही चिक्की झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ चिक्कीचा कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक.